कर्जतमधल्या अश्विनी राहुल दाभणे या नावामागे आज प्रत्येक महिला प्रेरणा शोधते. गृहिणी म्हणून जीवनाची सुरुवात करून त्यांनी आपल्या जिद्दीच्या आणि आत्मविश्वासाच्या जोरावर अॅग्मे फॅशन या ब्रँडच्या माध्यमातून यशस्वी उद्योजिका म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलंय. आज त्यांच्या उत्पादन केंद्राला पाहण्यासाठी कर्जतमधील अनेक महिला, विद्यार्थिनी आणि सामाजिक संस्थांची गर्दी होतीये. त्यांच्या कामातून आणि संघर्षातून प्रेरणा घेण्यासाठी अनेक जण त्यांच्या फॅशन युनिटला भेट देत आहेत. अलीकडेच झलकारी नॉलेज फाउंडेशनच्या सदस्यांनी अॅग्मे फॅशन मॅन्युफॅक्चरिंग सेंटर, कर्जत इथे भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी अश्विनी दाभणे यांची संपूर्ण यशोगाथा ऐकली आणि त्यांचा संघर्ष, मेहनत व आत्मविश्वास पाहून त्या प्रभावित झाल्या. या भेटीत फाउंडेशनच्या सदस्यांनी अॅग्मे फॅशनमध्ये महिलांना दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाची पद्धत, उत्पादनाची प्रक्रिया आणि महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती घेतली. अश्विनी दाभणे यांनी फाउंडेशनच्या सदस्यांना सांगितलं की महिलांकडे क्षमता आहे, पण त्यांना योग्य संधी मिळाली पाहिजे. माझं उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक महिलेला स्वतःच्या पायावर उभं करण्याची संधी देणं असल्याचं त्यांनी म्हटलं. दरम्यान झलकारी नॉलेज फाउंडेशनच्या सीईओ संगीता मानशे यांनी त्यांच्या कामाचं कौतुक करत अश्विनीताई म्हणजे खऱ्या अर्थाने महिला शक्तीचं प्रतीक आहे. त्यांनी केवळ स्वतः उभं राहणं नाही, तर अनेक महिलांना आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग दाखवलाय. शिलाई मशीनसारख्या छोट्या साधनातूनही मोठं स्वप्न साकार करता येतं, हे त्यांनी दाखवून दिलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
झलकारी नॉलेज फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आम्ही आज ही 15 जणांची टीम इथे अश्विनी मॅडमच्या ह्या उद्योगाला भेट द्यायला आलो. आम्ही हे मानतो की महिला हे शक्तीचं प्रतीक आहे आणि अश्विनीताईने आम्हाला ते दाखवूनच दिलं की कशा अर्थाने त्या उभ्या आहेत आणि अनेक महिलांना आर्थिक स्वावलंबी होण्यासाठी त्या मदतही करत आहेत. फक्त एवढंच नाही तर एक यशस्वी उद्योगिनी म्हणून त्या आहेत आणि त्यांचं कौतुक करायला आम्हाला खरंच खूप आवडलं. इथे वेगवेगळ्या प्रकारची मशीन्स आहेत, जे आमचं स्वप्न आहे की महिलांनी घरी बसून काही न करण्यापेक्षा आर्थिक स्वावलंबन आपलं वाढवण्यासाठी जी काही कला आहे हाताला, अगदी शिलाई मशीन असलं तरी त्या शिलाई मशीनच्या आधारे घराला पूर्ण आकार आणि सांभाळण्याचं काम त्या करू शकतात. आणि त्यामुळे इथून आज आम्ही अनेक प्रेरणा घेऊन जाताना आम्ही आमच्या मैत्रिणी भगिनींना बघतो आहे आणि अश्विनीताईंना आमच्याकडनं शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि असंच आम्हाला पण त्यांच्याकडनं काही मदत, सहकार्य आणि मार्गदर्शन मिळेल अशी आशा ठेवते.
जसं वाटलं होतं त्याच्यापेक्षा पण भारीच इथलं सगळं आहे. मशिनरी आणि यांचं काम, फिनिशिंग सगळंच खूपच छान आहे. पुढे आम्हाला जर बिझनेस करायचा झाला तर मग आम्ही कसं करू, त्यासाठी आम्ही एक माहिती घेण्यासाठी इथं आलो.
आम्हाला खरंच मार्गदर्शन एवढंच कळलं इथं आल्यानंतर की आज आपली मराठी दामणे मॅडम, आज तुमचं कौतुक करूशी वाटतंय का आम्ही अक्षरशः म्हणजे बघितल्यावरच आम्हाला वाटतं का असं का एवढं हे नसेल, पण त्यांचा आज व्यवसाय बघून शिनी एवढे मशीन, एवढे त्यांच्याकडे कामगार, का खरंच महिला खूप पुढे जाऊ शकते आणि त्यांचा वारा आता आम्हाला पण हृदयामध्ये रुजलंय का आपण पण काहीतरी करूया.
खरंच धन्यवाद.
दरम्यान अश्विनी दाभणे यांच्या अॅग्मे फॅशनमध्ये सध्या 18 ते 40 वयोगटातील महिलांना रोजगार आणि प्रशिक्षण दिलं जातं. इथे महिलांना फॅब्रिक निवडण्यापासून तयार कपड्यांच्या फिनिशिंगपर्यंत सर्व प्रक्रिया शिकवली जाते. पूर्वी कर्जतमधल्या विद्यार्थिनींना ऑन जॉब ट्रेनिंगसाठी मुंबई किंवा पुण्यात जावं लागायचं. मात्र आता त्यांना आपल्या गावातच रोजगार आणि कौशल्य विकासाची संधी मिळते. त्यांच्या या उपक्रमामुळे कर्जतमधल्या अनेक महिलांना नव्याने जगण्याची उमेद मिळते आहे.